नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ नवी मुंबईमध्ये महायुतीच्या वतीने घेण्यात आला मेळावा. नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ उद्या भव्य रॅलीचे आयोजन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राहणार उपस्थित. बेलापूर मतदारसंघातून प्रचंड मताधिक्य नरेश म्हस्केंना मिळणार, मंदा म्हात्रेंनी केला विश्वास व्यक्त. ठाणे लोकसभा महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. त्या संदर्भात नवी मुंबई पदाधिकारी महायुती मेळाव्याचे आयोजन सानपाडामध्ये करण्यात आले आहे. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय, मनसे, रासप महायुतीचे उमेदवार या मेळाव्याला उपस्थित होते. विशेष म्हणजे या मेळाव्याला आमदार गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक आणि नवी मुंबई भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांची अनुपस्थिती पाहायला मिळाली. तसेच बेलापूर मतदारसंघाच्या आमदार मंदा म्हात्रे यांच्यासह विविध कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. मात्र ऐरोली मतदारसंघाचे एकही कार्यकर्ता या मेळाव्याला उपस्थित नव्हते. यावेळी बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी आपले उमेदवार नरेंद्र मोदी आहेत, महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना बेलापूर मतदारसंघातून प्रचंड मताधिक्याने निवडून देणार असल्याचा विश्वास यावेळी आमदार मंदा म्हात्रे यांनी व्यक्त केला आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उद्या दहा वाजता नवी मुंबई शहरातील नरेश म्हस्के यांच्या रॅलीत सहभागी होऊन दोन वाजेपर्यंत प्रचार करणार असल्याची माहिती या मेळाव्यातून शिवसेना उपनेते विजय नाहटा यांनी दिली आहे.
आज पहिल्यांदाच बेलापूर विधानसभा क्षेत्रातली महायुतीची बैठक या ठिकाणी घेण्यात आली. या बैठकीला या भागाच्या लोकप्रिय आमदार सन्माननीय म्हात्रेताई, मनसेचे अध्यक्ष गजाननजी काळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय भगत साहेब, रासपचे आमचे दादा, आपल्या आठवले गटांचे सन्माननीय ओहोळ साहेब, सन्माननीय खरे साहेब, सगळी मंडळी, या यशवंत सेनेचे प्रमुख, अनेक छोट्या मोठ्या संघटनांचे प्रमुख या ठिकाणी आले होते. प्रत्येकाने विचार मांडले आणि प्रत्येकाने हेच सांगितलं की काळ कमी आहे, वेळ कमी आहे, कुठलाही मानापमान, रुसवा फुगवा न ठेवता, काही कमतरता असेल तरी विचार न करता मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला म्हस्के साहेबांना भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. आम्ही यजमान म्हणून शिवसेनेने त्यांना आश्वासन दिलेलं आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं साहित्य लागेल, कुठल्याही प्रकारची मदत लागेल, कुठल्याही प्रकारचं कोऑर्डिनेशन लागेल तर अतिशय चांगल्या पद्धतीने ते केले जाईल. कुठल्याही कार्यकर्त्याची गैरसोय होणार नाही, कुठलाही प्रोटोकॉल तोडला जाणार नाही आणि अतिशय एकोप्यानं प्रचंड मोठ्या संख्येनं आपण पाहिलं हजारो पदाधिकारी, आम्ही प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी बोलवले होते, सगळे ऑलरेडी कामाला लागलेले. आमच्या आमच्यापेक्षाही ही सगळी मंडळी जास्त आक्रमकतेने नरेश म्हस्केंचा प्रचार करतायत. त्यामुळे नरेश म्हस्के लाखो मतांनी निवडून येतील, आमच्या याच्याबद्दल आमच्या मनात शंका नाही.
असं आहे की लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के साहेब, त्यासाठी आमची संपूर्ण सगळ्या पक्षाचे नेते इथे आलेले आहेत. आज आम्ही सगळ्या नेत्यांची लोक, मेन मेन प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक होती आणि ह्या बैठकीतून एकच सूर झाला की नरेंद्र भाई मोदीजींना जे मत आहे ते नरेश म्हस्केंना दिल्यावर, बाणाला दिल्यावर ते थेट मत मोदीजींना जाणार आहे. आणि म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांना आव्हान केले की दोन्ही निवडणुकीमध्ये तुम्ही धनुष्यबाण मारून मोदीजींना इथून लाखोच्या संख्येने निवडून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे यावेळी सुद्धा आमचे उमेदवार नरेश म्हस्के यांना मतदान करून मोदीजींना बहुमतानी या बेलापूर मतदारसंघातून आपल्याला निवडून द्यायचे.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.